तळा तालुक्यात गुरे चोरी होण्याच्या घटनेत वाढ झाली असून ही गुरे चोरणारी टोळी पकडा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन शेतकऱ्यांतर्फे तळा पोलीस ठाणे व तहसील कार्यालयाला देण्यात आले. गेल्या वर्षभरात तळा तालुक्यातील शेतकऱ्यांची जवळपास शंभर ते एकशे पंचवीस गुरे चोरीला गेली आहेत. याबाबत काही शेतकऱ्यांनी तळा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. मात्र पोलीस प्रशासनाकडून त्याची कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेली नसल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. गुरे ही शेतीसाठी अत्यंत महत्त्वाची असून त्यांची जोपासना शेतकरी आपल्या लहान मुलाप्रमाणे करतो. मात्र तालुक्यात गुरे मोठ्या प्रमाणावर चोरीला जात असताना देखील पोलीस प्रशासन त्यावर काहीच उपाययोजना करीत नसल्याने शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे दहा दिवसात गुरे चोरण्याच्या टोळीचा शोध घ्यावा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. याप्रसंगी बळीराजा शेतकरी संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष भास्कर गोळे, तळा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोईर यांच्यासह तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
एक मिनिट, पण त्याच्यानं फक्त एक करायला लागेल आपल्याला.
शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य रायगड तालुका तळाच्या वतीनं गेली वर्षभर जे तळा तालुक्यात शेतकऱ्यांची गुरं चोरीला जात आहेत, त्या संदर्भात अनेक तक्रारी अर्ज शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनला व तहसील कार्यालयात केलेल्या, परंतु कोणत्याही प्रकारे दाद न घेता तो चोरीचा हा चालूच आहे, जेणेकरून त्याचा त्रास हा शेतकरी बांधवांना होत आहे. त्यानिमित्ताने आज बळीराजा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य तालुका तळाच्या वतीनं तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन येथे एक निवेदन देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये नमूद केलं आहे की बाबा ही जी शेतकऱ्यांची गुरं चोरीला गेली आहे ती जर का दहा दिवसाच्या आत मिळाली नाही किंवा त्या चोरांना पकडला नाही तर बळीराजा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य तालुका तळ्याच्या वतीने एक आंदोलन केलं जाईल. त्याची जिम्मेदारी तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, ही त्यांची सर्वस्व राहील, जेणेकरून हा त्रास शेतकरी बांधवांना आहे. आज इथे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.